नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, सरोज ही आउट हाऊसमध्ये जाऊन कलाचा हात धरून तिने कलाला चांदेकर मॅन्शनमध्ये घेऊन आलेले असते. तिथे आल्यानंतर त्या दोघी तिथेच थांबलेल्या असतात. तेव्हा आबा हे पाहतात आणि घरातल्यांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो, नक्की काय सुरू आहे. आबा म्हणतात, अगं सरोज, हिचा असा हात का धरलायस, काय झालंय? तेव्हा सरोज कलाकडे पाहून तिला म्हणते की लक्षात ठेव, चांदेकरांचे आदर्श स्वप्न होऊ पाहते आणि माझ्या मुलाला आयुष्यभर साथ देण्यात जर तू चुकलीस तर चांदेकर घरामधून कायमचं निघून जायचं, असं सरोजने कलाला म्हणालेली असते. तेव्हा कला देखील सरोजला उत्तर देत असताना म्हणते की हो, माझी तयारी आहे, परंतु जर का मी आदर्श सून आणि तुमच्या मुलाची आयुष्यभर साथ दिली तर काय, असं दोन्ही बाजूने विचार करायला हवा आहे, असं कला देखील सरोजला म्हणते. त्यावरती सरोज म्हणते, तसं जर झालं तर तुझं नाव कला खरे न घेता आयुष्यभर चांदेकर फॅमिलीशी तुझं नाव जोडलं जाईल, कला अद्वैत चांदेकर या नावाने तुला कायमस्वरूपी ओळखलं जाईल, असं या दोघींमध्ये डील झालेलं असतं. तेव्हा कला आता अग्निपरीक्षा देणार आहे. चांदेकर फॅमिलीची आदर्श सून होण्यासाठी कलाने आता हा विडा उचललेला आहे आणि सरोजने तिच्याकडून वचन देखील घेतलेलं आहे. त्यानंतर दोघेही घरामध्ये येतात. रजनीला तर खूपच आनंद होतो. आता कला घरामध्ये आली म्हणल्यानंतर अद्वैतला खूप आनंद झालेला असतो. आबा म्हणतात, आता खऱ्या अर्थाने आपल्या घरातली लक्ष्मी आपल्या घरात आलेली आहे, गोडधोड आणा, आनंद साजरा करूयात, असं वातावरण असतं. इकडे रोहिणी राहुल यांना वाईट वाटलेलं असतं. आबा म्हणत असतात, अगं रजनी, कलाचं आउट हाऊसमधील सामान त्यांच्या रूममध्ये आणून ठेव आणि गोडधोड काहीतरी खायला ना, तोड गोड गोड करा, देवासमोर साखर ठेवा, असं आबा म्हणत असतात. आबांना तर खूपच आनंद झालेला असतो, कला घरी आली पुन्हा.